नमस्कार, प्रियंकाज रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला gravy manchurian कसे करायचे ते दाखवणार आहे. हे मंचुरियन अगदी गाड्यावर मिळतात, तसेच एकदम टेस्टी आहेत आणि पटकन होणारे आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी मंचुरियनची gravy कशी करायची ते दाखवलं आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी मंचुरियन कसे तयार करायचे हे आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शेअर केलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी gravy सांगणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आणि ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकले. मंचुरियनमध्ये जास्त तेल नसतं आणि ही gravy अगदी जशी स्ट्रीटवरती तुम्हाला मिळते ना, म्हणजे गाड्यावरती मिळते त्याच पद्धतीची gravy आहे. तर आता तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा मी बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली आहे, अर्धा चमचा मी याच्यामध्ये आलं टाकलं आहे आणि एक चमचा ह्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण टाकला आहे. आलंसुद्धा मी बारीक चिरून घेतलं आहे. हे तेलावरती आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे, फक्त थोडंच परतून घ्यायचं आहे, अगदी लाल नाही करायचं आहे त्याला. आणि ही पूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवर करते आहे. हे बघा, बराच वेळ झाला मी असं लसूण परतून घेते आहे. तुम्ही बघू शकता की अजिबात लाल झालेलं नाही आहे. आता हे चांगलं परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा मैदा टाकायचा आहे आणि मैदा पण आपल्याला तेलावरती असं चांगला परतून घ्यायचा आहे. मैदा आपल्याला लाल अजिबात करायचा नाही आहे, फक्त थोडा मैद्याचा जो कच्चापणा असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, त्याच्यामुळे थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मैदा परतून झाला की त्याच्यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर इथे साधारण एक पेला मी याच्यामध्ये पाणी टाकले. तर इथे पाणी टाकताना तुम्हाला त्याच्यामध्ये जितके मंचुरियन्सचे बॉल्स टाकायचे तितकी तुम्ही ह्याच्यामध्ये gravy तयार करू शकता. तर एका ग्लासमध्ये एक आठ ते नऊ मंचुरियन बसतील इतकी चांगली gravy तयार करून होते. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर इथे मी पाव चमचा साधं मीठ घेतलं आहे, आपण जे घरी मीठ वापरतो ते, आणि पाव चमचा ह्याच्यामध्ये मी अजिनोमोटो टाकले, म्हणजे चायनीज मीठ म्हणतात ते ह्याच्यामध्ये टाकले. आणि जेव्हा पण तुम्ही मंचुरियन करत असाल किंवा त्याची gravy तयार करत असाल, जर त्याच्यामध्ये तुम्ही अजिनोमोटो टाकले ना तर ते मंचुरियन खाताना एकदम टेस्टी लागतात. आता एकदा चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे दोन मिनिट चांगलं असं उकळून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सोया सॉस. तर इथे मी डार्क सोया सॉस घेतला आहे आणि हे साधारण दोन चमचे ह्याच्यामध्ये मी सोया सॉस टाकला आहे. सोया सॉस टाकल्यानंतरच तुम्ही कलर बघू शकता, अगदी मस्त असा कलर आला आहे. आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि हे उकळेपर्यंत आपण ह्या ग्रेव्हीला घट्ट होण्यासाठी ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. तर इथे मी एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकले, तुम्ही बघू शकता. आणि आता हे एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही मला मिक्स करताना बघू शकता की अगदी व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये मिक्स झालं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे gravy घट्ट येते आणि ती gravy चवीला पण अगदी मस्त लागते. आता हे मिक्स केलेलं कॉर्नफ्लॉवर आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे आणि एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्स करतानाच मला बघू शकता की एकदम ग्रेव्ही कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर घट्ट आली आहे आणि ग्रेव्हीचा कलरच तुम्ही बघू शकता, अगदी मस्त आपल्याला रेस्टॉरंटमध्ये किंवा गाड्यावर जसे आपल्याला मंचुरियन मिळतात अगदी सुंदर तसा कलर आला आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर सुद्धा एक ते दोन मिनिट आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, आपली gravy थोडीशी घट्ट झाली आहे. आता ही आपली gravy तयार आहे. आता ह्याच्यामध्ये मंचुरियन टाकायचे.
आणि मंचुरियन टाकल्यानंतरच त्याच्यामध्ये हिरव्या पातीचा कांदा टाकायचा आहे. कांद्याची जी हिरवी पात असते ती मी अशी मस्त बारीक चिरून घेतली, ती सुद्धा ह्याच्यामध्ये मी टाकली आहे. आणि मंचुरियन टाकल्यानंतर एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मंचुरियनची ग्रेव्ही तुम्हाला आत्ता थोडीशी पातळ वाटत असेल, पण त्याला एक ते दोन उकळी आल्यानंतर ती ग्रेव्ही घट्ट होते आणि बरोबर त्या मंचुरियन्सच्या बॉल्सला ती ग्रेव्ही लागते. आणि तुम्ही बघू शकता की कलर अगदी सुंदर आलाय, असं बघितल्यानंतरच खावंसं वाटतंय. तुम्हाला ज्यावेळेस मंचुरियन खायचे असतील तर त्यावेळेसच त्या ग्रेव्हीमध्ये मंचुरियन्सचे बॉल्स टाकायचे, कारण की तसेच जर आपण ते ग्रेव्हीमध्ये ठेवले तर ते एकदम गिलका होतात. ही फक्त अशी ग्रेव्ही तुम्ही आधीसुद्धा तयार करून ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला मंचुरियन खायचे असतील तर त्यावेळेस ते बॉल्स त्याच्यामध्ये टाकून एक उकळी आणू शकता आणि नंतर लगेच खाऊ शकता. हे बघा, तुम्ही मला मिक्स करताना बघू शकता की ग्रेव्ही अगदी मस्त घट्ट आली आहे. आता परत याच्यामध्ये थोडा पातीचा कांदा टाकायचा आहे, मला थोडी पात जास्त आवडते. तर आता गॅस बंद करायचा आहे. हे आपले मंचुरियन तयार आहे. हे बघा, एक मंचुरियन असं उचलल्यानंतरच तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट झाली आहे हे दिसतंय. तर आता हे मंचुरियन आपले तयार आहे. हे गरम असतानाच खा, खायला अगदी मस्त लागतात. तर आता हे आपले मस्त गरमागरम gravy manchurian तयार आहे आणि बघितल्यानंतरच खावेसं वाटतंय. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर आजची माझी तुम्हाला ग्रेव्ही मंचुरियनची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.